पुण्याजवळच्या लोणावळा भुशी डॅम धरणाच्या प्रवाहात पाच पर्यटक वाहून गेल्याची घटना नुकतीच घडली. या पार्श्वभूमीवर शाहूवाडी तालुक्यातील पाच पर्यटन स्थळावरील धबधब्यांवर जाण्यास पर्यटकांना बंदी घालण्यात आली आहे. या पाच पर्यटन स्थळांवर एकशे चव्वेचाळीस कलम लागू केल्याची माहिती शाहूवाडीचे न्यायदंडाधिकारी रामलिंग चव्हाण यांनी दिली.
शाहूवाडी तालुक्यात संततधार पाऊस पडतोय, त्यामुळे नदी, नाले, ओढे भरून वाहू लागलेत. डोंगर कपारीतील लहान मोठे धबधबे ओसंडून वाहत आहेत. पावसाळी पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी राज्यातून पर्यटक मोठ्या संख्येनं येतात. जोरदार पावसामुळे धरण, धबधबे यांचा पाण्याचा प्रवाह वाढतोय, त्यामुळे पर्यटकांना कोणताही धोका पोहोचू नये यासाठी शाहूवाडीचे न्यायदंडाधिकारी रामलिंग चव्हाण यांनी कांडवन, केरले धबधबा, पावनखिंड, मानोली धरण, उखळू धबधबा या पाच पर्यटन स्थळावर जाण्यास बंदी केली आहे. या पर्यटन स्थळावर एकशे चव्वेचाळीस कलम लागू करण्यात आलाय. या आदेशाचं उल्लंघन करणाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल होणार आहे.